खूप खूप स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत महिलांसाठी लक्षात ठेवण्यासारख्या टिप्स. टीप नंबर एक, लहान मुलांना नेहमी डोळ्यांसमोर ठेवावे आणि त्यांना नियमित आणि मधूनमधून कोमट पाणी पाजत राहावे. टीप नंबर दोन, प्रत्येक स्त्रीने सकाळी उठल्यावर कोमट पाणी नक्की प्यावे. टीप नंबर तीन, जेवणात नेहमी कांदा खावा, यामुळे तुमची पचनशक्ती मजबूत होईल आणि कोणत्याही आजाराचा धोका राहणार नाही. टीप नंबर चार, ज्या महिला जास्त चहा पितात त्यांनी हे लक्षात ठेवावे की चहा पिल्याने कंबर आणि सांधे दुखतात, कारण चहा हळूहळू हाडे वितळतो. टीप नंबर पाच, नेहमी महिलांनी तुम्ही जेव्हा चहा पिता तेव्हा चहा पिण्यापूर्वी थोडं थंड पाणी प्या आणि दहा मिनिटांनी चहा प्या. टीप नंबर सहा, ज्या महिला रात्री किचनमध्ये उष्टी भांडी टाकतात त्यांच्या घरात नेहमी अंधार असतो आणि भांडणे जास्त होतात. टीप नंबर सात, स्वयंपाकघर नियमित स्वच्छ केले पाहिजे. देवी लक्ष्मी देखील अस्वच्छ स्वयंपाकघरात वास करत नाही. टीप नंबर आठ, काकडीमध्ये नैसर्गिकरित्या जीवनसत्वे असतात जी आपल्या शरीराला अनेक पोषक तत्वे देतात. टीप नंबर नऊ, तुम्ही तुमच्या आहारात नियमितपणे खजूर वापरा, त्यामुळे तुम्ही निरोगी राहाल. टीप नंबर नऊ, शक्य असल्यास नेहमी जेवताना काकडीचा वापर करा, जे शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे. टीप नंबर दहा, सर्वात महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहे. ज्या स्त्रिया नेहमी त्यांच्या कुटुंबासाठी उभे राहतात त्या नेहमी स्वतःकडे लक्ष देत नाही. अशा महिलांनी स्वतःकडे लक्ष दिले पाहिजे, तरच त्यांचे कुटुंब चांगले राहील. टीप नंबर अकरा, ज्यांचे वय चाळीसपेक्षा जास्त असेल त्यांना काजू कमी प्रमाणात खावे, कठीण समस्या असू शकते. टीप नंबर बारा, लाल मिरचीच्या वापराने हृदयरोग्यांना आराम मिळतो. टीप नंबर तेरा, मधुमेहाच्या रुग्णांनी नेहमी मेथीचे सेवन करावे, यामुळे साखर नियंत्रणात राहते. टीप नंबर चौदा, अक्रोड खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो. टीप नंबर पंधरा, नेहमी झोपण्यापूर्वी घरातील सर्व दिवे, पंखे आणि गेट्स व्यवस्थित बंद आहेत की नाही हे तपासा. या गोष्टी महिलांनी नेहमी लक्षात ठेवा. टीप नंबर सोळा, खरकटी भांडी किचनमध्ये सोडल्याने लक्ष्मी कधीच घरात येत नाही, नेहमी दारिद्र्य येते, म्हणून रात्री किचन नेहमी साफ करूनच झोपावे. टीप नंबर सतरा, ज्या महिला पूजापाठ करण्याआधी जेवण करतात त्यांच्या घरात नेहमी संकटे येतात. टीप नंबर अठरा, पूजा केल्यानंतर शक्यतो जेवण करा.
टीप नंबर एकोणावीस, हिंदू सनातन धर्मात नेहमी पूजा करणे आवश्यक मानले गेले आहे. टीप नंबर वीस, नेहमी रात्री झोपण्यापूर्वी देवाचे नामस्मरण करावे. टीप नंबर एकवीस, रात्री दही खाऊ नये, कारण यामुळे सांधेदुखी, सर्दी आणि खोकला येऊ शकतो. बऱ्याच महिलांना स्वयंपाकघरात करता करता खाण्याची सवय असते, त्यामुळे अन्नपूर्णा टिकत नाही. टीप नंबर तेवीस, घरातील महिल मुलांनाही देवाचे नामस्मरण करणे शिकवलं पाहिजे. टीप नंबर चोवीस, तरच मुले मोठ्यांचा आदर करायला शिकतील. टीप नंबर पंचवीस, महिलांनी नेहमी मुलांची व स्वतःची स्वच्छता करावी आणि स्वच्छता ठेवावी. टीप नंबर सव्वीस, बऱ्याच महिलांना बोलताना विचार करून बोलत नाही. अशा महिलांनी विचार करून बोललं पाहिजे, त्यामुळे नको त्या ठिकाणी अपमान होणार नाही. टीप नंबर सत्तावीस, जर तुम्हाला थायरॉईडची समस्या असेल तर कोथिंबीर जास्त प्रमाणात वापरा. टीप नंबर अठरा, जास्त मीठ आणि साखर खाल्ल्यामुळे आरोग्य चांगले राहत नाही. टीप नंबर एकोणतीस, महिलांनी जेवण बनवताना मीठ आणि साखरेचा वापर कमी करावा. टीप नंबर तीस, पाण्यात लिंबू पिळून आंघोळ केल्याने तुमची त्वचा गुळगुळीत आणि मुलायम होते. टीप नंबर एकतीस, केसांना चमक आणण्यासाठी आंघोळीच्या तीस मिनिट आधी केसांना खोबरेल तेलाने मसाज करा, नंतर केस धुवा, केस नक्कीच चमकतील आणि मजबूत होतील. टीप नंबर बत्तीस, जेवण झाल्यानंतर लगेच चहा पिऊ नये, पाचनक्रिया व्यवस्थित होत नाही. धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.